नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात घरफोडी करणाऱ्या अल्पवयीन बालकाकडून पंधरा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या पथकानं घरफोडीच्या गुन्ह्यात कारवाई करत अल्पवयीन बालकास ताब्यात घेऊन तब्बल पंधरा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यात अठरा तोळे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने व एकोणतीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम असा समावेश आहे. या कारवाईमुळे कोल्हापुरात अलीकडच्या काळात झालेल्या घरफोडी प्रकारांवर आळा घालण्यात यश आलंय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या निर्देशानुसार लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम कण्हेरकर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक नेमण्यात आलं. घरफोडीचा हा प्रकार सोन्या मारुती चौक, शनिवार पेठ, कोल्हापूर येथील शुभांगी सुजय म्हेत्रे वय पन्नास यांच्या घरी घडला होता. फिर्यादीच्या अनुपस्थितीत चोरट्यांनी घरफोडी करून मौल्यवान दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. पोलीस अंमलदार तानाजी दावणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका अल्पवयीन बालकास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून सखोल चौकशी केल्यानंतर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून खालीलप्रमाणे मालमत्ता हस्तगत करण्यात आली. सोन्याच्या पाटल्यात दोन नग बारा तोळे, सोन्याचे कडे एक नग चार तोळे, डायमंडची अंगठी एक नग पाच ग्रॅम, सोन्याच्या अंगठ्यात तीन नग दोन तोळे, रोख रक्कम एकोणतीस हजार पाचशे, एकूण किंमत अंदाजे पंधरा लाख एकोणतीस हजार पाचशे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम कणेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड व पथकातील पोलीस अंमलदार प्रीतम मिठारी, गजानन गजानन परीट, किशोर पवार, मंगेश माने, प्रतीक शिंदे यांनी पार पाडली. पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.